ती पण फुगते. तर असं मी न उचलता म्हणजे ना नॉनस्टॉप म्हणतात ना, असं ना सारखं सारखं चपाती उचलत नाही, अशा पद्धतीनं चपाती करते. त्याच्यामुळे छान होतात चपात्या. सारखं सारखं उचलून असं उलटं सुलटं चपातीला केल्यानंतर ना असं जास्त फुगत नाही असं मला वाटतं. हां, तर इकडे चपाती लाटून झाले आणि एक तवा भरून मस्तपैकी एक चपाती करून घेतली. आज आज ना टम फुगले ना. एकच गोष्ट अशी आहे की अशी एकदम टम्म फुगल्यानंतर ना आपल्याकडे बघून किंवा आपल्याकडून टम्म फुगल्यानंतर आपल्या मनाला समाधान मिळतं, ती म्हणजे भाकरी किंवा चपाती, है ना. नाहीतर एरवी काय फुगू देत की आपण लगेच प्रत्युत्तर द्यायला तयार असतो. तर चपाती अशी टम्म अशी फुगली, ब्राऊन कलर येईपर्यंत असं छान असं भाजून वगैरे घेतली. आणि आता आता तुम्हाला दाखवते माझ्या बॅक साईडच्या म्हणजे दुसऱ्या रूममध्ये पडलेला जो पसारा आहे की नाही तो उचलायला अनेक माणूस बोलवून घ्यायला पाहिजे वाटतं. तर इकडे गौरांग मला काय सांगतोय म्हणते की मम्मी आज ना म्हणजे ह्यांची चूक कालची होती, कारण की कालचा व्हिडिओ बघितलात ना संध्याकाळचा, काल प्रसाद वगैरे घेऊन आलेत, बाहेर जेवून आलेत, घरात कोणी जेवलं नाही, त्याच्यामुळे थोडं थोडंसं शिल्लक राहिलं होतं. मग मी त्या सगळ्यांना धमकी दिली होती की जे घरात शिल्लक आहे ना पहिलं ते संपवायचं, तेव्हा दुसरं तुम्हाला मिळेल म्हणून. तर असं बघू, ते पण संपवावंच लागणार आहे. इकडे कपड्याची वगैरे थोडीशी घडी घालून घेतली. कालची कपडे रात्री थोडीशी धुतली होती आणि मी मशीनला लावते ना, तर कपडे अशी म्हणजे पंख्याला थोडीशी घातल्यानंतर लगेच सुकून जातात, त्याच्यामुळं पंख्याला कपडे घातली होती ती वगैरे काढून घेतली आणि घडी करून ठेवते आता. आणि त्याच्यानंतर ना आपलं जे आपण मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते पण छान असं रेस्टमध्ये घेतलेलं आहे त्यांना पण. तर आता जाऊया ना ते करून घेऊया पटकन. तर इकडे मी तेल घेतले. आता हे तेल तुम्हाला असं दिसतंय ना, जेव्हा तळू ना तेव्हा त्याचा कलर ना असं पिवळा होऊन जातो, जे की हळद मसाले घातलेले असतात ना त्याच्यामुळे. तर पुन्हा जेव्हा मी कधी वापरेल ना तर असं म्हणू नका की तेल तरी चांगलंच घे म्हणून. तर इकडे ना छान झाले, मसाला पण छान लागलेला आहे, कलर पण छान आलाय. आणि हे ना आता आपल्याला थोडं थोडंसं करून म्हणजे पीस पीस आपले आहेत ना फ्लॉवरचे जे फुलं फुलं असे ते एक एक करून ना सोडून घ्यायचे आहेत. जेव्हा तळायला आपण सोडतो ना तेव्हा आपल्याला तेल चांगलं गरमच करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं गॅस बारीक केला तरी चालेल, पण सोडता वेळी मात्र कडक तेलामध्ये सोडा, नाहीतर मग तेल ओढून घेतं ना, तर ज्या खातावेळी आपल्या तोंडात लागतं मग असं ते. तर अशा पद्धतीनं माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात आणि दिवसभरात मी काय काय केलं, तसं दिवसभरात म्हणू शकत नाही, सकाळच्या जेवणाचीच ही सगळी तयारी आहे. तर हे सगळं मी आज ना केलेलं आहे. तर तुमच्याकडे काय आज स्पेशल मेनू वगैरे आहे का, तुम्ही आज काय बनवलाय, किंवा तुमच्या दिवसाची सुरुवात चहा पिल्याशिवाय होते की नाही ते मला कमेंट करून सांगा. जसं की माझी चहा पिल्याशिवाय.